आजचा विषय थेट वसई विरारपासून सुरू होणारा आणि हैदराबादपर्यंत पसरलेल्या करोडोंच्या अनधिकृत इमारती घोटाळ्याचा. हा घोटाळा म्हणजे फक्त सिमेंट, लोखंड, झपाट्याच्या गैरव्यवस्थेची गुंफण नाही, तर पैशांच्या राशी, भ्रष्टाचाराची पोळी आणि सत्तेचं मस्तानी तांडव आहे. नालासोपारा येथील अनधिकृत एक्केचाळीस इमारतीच्या घोटाळा प्रकरणी ईडीने बुधवारी तेरा ठिकाणी छापे टाकले होते. त्या प्रकरणाची पाळंमुळं हैदराबादपर्यंत पोहोचली असून ईडीने महापालिका नगर रचना उपसंचालक Y S Reddy यांच्या हैदराबादेतील घरावर छापेमारी केली. या छापेमारीत आठ कोटी सहा लाख रुपयांची रोकड आणि तेवीस कोटी पंचवीस लाख रुपये किमतीचं सोनं आणि दागिने जप्त करण्यात आले आहेत. नालासोपारा वसई विरार भाग म्हणजे मुंबईच्या श्वासातला एक गजबजलेला श्वास. इथं लाखो लोक राहतात, रोजच्या लढाया जगतात, घरासाठी झगडतात. पण या गरजांचा फायदा घेत काही बिल्डर लोकांनी आणि नगरसेवकांनी चक्क कायद्याला मातीला मिळवत एक्केचाळीस अनधिकृत इमारतींचं साम्राज्य उभं केलंय आणि त्यांच्या या काळा बाजाराची कुणालाही कानोकान खबर नव्हती. पण आता ईडीने रेड्डीच्या मुसक्या आवळल्यात, त्या कशा हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, त्याचं झालं असं की वसई विरार भागातील अनधिकृत बांधकाम प्रकरणी ईडीने गुन्हा दाखल करून तेरा ठिकाणी छापे टाकले. याच कारवाईच्या दुसऱ्या दिवशी वसई विरार महापालिकेचे नगररचना उपसंचालक Y S Reddy यांच्या मुंबई आणि हैदराबाद येथील निवासस्थानी टाकलेल्या छाप्यांतून तब्बल आठ कोटी साठ लाख रुपयांची रोकड आणि तेवीस कोटी पंचवीस लाख रुपयांचे हिरेजडित दागिने व सोने जप्त करण्यात आलेत. आता या छाप्यांमध्ये ईडीने अनेक संशयास्पद कागदपत्रेही हस्तगत केली असून ती वसई विरार महापालिका क्षेत्रातील मोठ्या प्रमाणावरील बेकायदा बांधकाम घोटाळ्यांवर प्रकाश टाकतात. ईडीच्या प्रसिद्धी पत्रकानुसार हे अनधिकृत बांधकाम राजकारणी, बिल्डर आणि महापालिका अधिकाऱ्यांच्या संगनमतातूनच झाले. त्यामुळे या गैरप्रकारात महापालिकेतील अधिकाऱ्यांचाही थेट सहभाग होता हे स्पष्ट झालंय. मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयात दाखल असलेल्या विविध गुन्ह्यांच्या आधारे ईडीने चौकशी करून गुन्हा दाखल केलाय. महापालिकेच्या मालकीच्या अंदाजे साठ एकर जमिनीवर एक्केचाळीस अनधिकृत निवासी आणि व्यावसायिक इमारती उभारण्यात आल्याचं समोर आलंय. याच पार्श्वभूमीवर ईडीने बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक सीताराम गुप्ता आणि बिल्डर अनिल गुप्ता यांच्या विरोधात चौदा ठिकाणी एकाच वेळी छापे टाकलेत. या दोघांनीच बेकायदा इमारतींचे हे साम्राज्य उभे केले असले तरी त्यांना महापालिका अधिकाऱ्यांचीही साथ लाभली असावी असा संशय होता आणि हाच संशय शुक्रवारी ईडीच्या कारवाईत खरा ठरला. याच दिवशी महापालिकेचे नगररचना उपसंचालक Y S Reddy ईडीच्या रडारवर आले. या प्रकरणात आरोपींनी संगनमत करून अनधिकृत बांधकामे केली. बिल्डर, स्थानिक दलाल आणि काही बांधकाम अनुज्ञप्त अधिकाऱ्यांनी मिळून मंजुरीची बनावट कागदपत्र तयार केली आणि ती नागरिकांना दाखवून मोठ्या प्रमाणात सदनिकांची विक्री केली. यामुळे अनेक सामान्य, गरीब व निरपराध नागरिकांची फसवणूक झाली असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. ईडीच्या तपासानुसार हा गैरव्यवहार दोन हजार नऊ सालापासून सुरू होता. त्यामध्ये मुख्य भूमिका सीताराम गुप्ता, अरुण गुप्ता आणि इतर आरोपींची असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. वसई विरार महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या संमतीनेच या अनधिकृत इमारती उभारण्यात आल्याचंही तपासात निष्पन्न झालंय.
महापालिकेच्या मंजूर विकास आराखड्यानुसार सार्वजनिक सुविधांसाठी राखीव असलेल्या जमिनींवर या एक्केचाळीस बेकायदेशीर इमारती बांधण्यात आल्यात. गृह खरेदीदारांची फसवणूक करण्यासाठी बनावट मंजुरीचे कागदपत्र वापरण्यात आल्याचा ठपका आरोपींवर ठेवण्यात आलाय. या इमारतींना पाडण्यात आलं असलं तरी या भ्रष्ट कारभारामुळे सुमारे अडीच हजार कुटुंबांना बेघर व्हावं लागले. ईडीचे अधिकारी म्हणाले की चालू तपासादरम्यान आर्थिक व्यवहारांची सखोल चौकशी केली जाईल. त्यात सहभागी असलेल्या सर्व व्यक्ती व संस्थांचे जाळे शोधले जाईल आणि या प्रकरणात झालेल्या मनी लॉन्ड्रिंग व फसवणुकीच्या व्याप्तीचा संपूर्ण अंदाज घेतला जाईल. ईडी अधिकाऱ्यांच्या मते वसई विरारच्या मंजूर विकास आराखड्यानुसार सार्वजनिक सुविधांसाठी राखीव असलेल्या जमिनीवर कालांतराने एक्केचाळीस इमारती बेकायदेशीरपणे बांधण्यात आल्यात, ज्यामध्ये सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, डम्पिंग ग्राउंड यांचा समावेश आहे. आरोपींनी गृह खरेदीदारांची दिशाभूल करण्यासाठी मंजुरीची कागदपत्रे बनावट केल्याचा आरोप आहे. बांधकामे अनधिकृत आहेत आणि पाडण्याच्या अधीन आहेत याची पूर्व माहिती असूनही निवासी युनिट्स विकल्या. तर मंडळी, वसई विरारचा हा अनधिकृत बांधकाम घोटाळ्याचा स्फोट म्हणजे आपल्या समाजात खोलवर रुतलेला भ्रष्टाचाराचा विळखा अजूनही किती टोकाला पोहोचला याचं ज्वलंत उदाहरण. आठ दहा कोटींची रोकड, वीस तेवीस कोटींचे दागिने, बनावट कागदपत्र आणि शेकडो लोकांची फसवणूक, हे सर्व बघून सामान्य माणसाच्या विश्वासाचा किती मोठा खेळ झाला हे समजून घ्यायला फार हुशार असावं असं नाही. एकीकडे गरीब माणूस आयुष्यभराची पुंजी लावून घराचं स्वप्न बघतोय आणि दुसरीकडे राजकारणी, बिल्डर आणि अधिकारी संगनमताने त्याचं स्वप्न चक्काचूर करतात. सध्या सुरू झालेली ईडीची ही कारवाई केवळ सुरुवात आहे. अजून असे किती मासे गळाला लागतील याची वाट बघावी लागेल. आपण जनतेने आपली जबाबदारी ओळखायला हवी. घर घेताना फक्त किंमत, लोकेशन आणि डेकोरेशन बघू नका. त्या घराची कायदेशीरता, कागदपत्र, बिल्डिंग परवानग्या हे सगळं बारकाईने तपासणं फार गरजेचं आहे. नाहीतर स्वप्नातलं घर एका दिवसात तुटून पडतं आणि त्याचं भावनिक आणि आर्थिक नुकसान काही भरून निघत नाही. कारण बघा, आज वसई विरारमध्ये जे घडलं ते उद्या आपल्या गावात, आपल्या शहरात घडणार नाही याची काहीही शाश्वती नाही. भ्रष्टाचाराची कीड फक्त इथपर्यंत सीमित नाही, तर ती संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर पसरलेली आहे. फसवणूक, बनावट कागदपत्र, अनधिकृत बांधकाम हे सगळं तंत्र काही एका रात्रीत तयार झालेली नाहीत. वर्षानुवर्ष लोकांच्या दुर्लक्षामुळे, कायद्याच्या अंमलबजावणीतल्या कमकुवतपणामुळे आणि राजकीय छत्रछायेमुळे हे सगळं बळकट होत गेलं. मंडळी, या सगळ्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.